Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. आजपासून जुने रद्द, नवे फौजदारी कायदे लागू. अल्पवयीनवरील अत्याचारास फाशी, झुंडबळीसाठीही मृत्यूदंड अन बरेच काही. जाणून घ्या सविस्तर. देशात आज सोमवारपासून तीन नवे फौजदारी कायदे लागू झालेत. या कायद्यांच्या माध्यमातून नागरिकांना न्याय मिळेल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 अनुक्रमे कालबाह्य भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा यांची जागा घेतील. अल्पवयीनवर अत्याचार करणाऱ्याला फाशी. नवीन कायद्याअंतर्गत सामूहिक अत्याचार प्रकरणात 20 वर्षाचा तुरुंगवास किंवा जन्मठेपेची तरतूद आहे. अल्पवयीन मुलीवरील सामूहिक अत्याचार हा नवीन गुन्हा म्हणून वर्गीकृत करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार करणाऱ्या दोषींना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा दिली जाईल. या आहेत ठळक बाबी. नवीन कायद्यानुसार क्षुल्लक गुन्ह्यांसाठी शिक्षा म्हणून सामुदायिक सेवा, मुरावा स्टन म्हणून इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्डचा वापर, इलेक्ट्रॉनिक मोडद्वारे समन्स, गुन्हेगारी दृश्यांची अनिवार्य व्हिडिओग्राफी आणि इतर वैशिष्ट्यांसह महिला आणि मुलांविरुद्धच्या गुन्ह्याचा तपास केला जाईल. नवीन कायद्यांनी दहशतवादाची स्पष्ट व्याख्या दिली आहे. राज्याविरुद्धचे गुन्हे नावाचे नवीन कलम सादर केलंय. याला अनेकांनी विरोध केला होता. भारतीय न्याय संहिता देशद्रोह कायद्यामध्ये सशस्त्र बंडखोरी, विध्वंसक कारवाया, फुटीरतावादी कारवाया किंवा सार्वभौमत्व किंवा एकता धोक्यात आणणे यांसारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. जुना कायदा, नवा कायदा. भारतीय दंडसंहिता 1860च्या भारतीय न्यायिक संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता 1898, भारतीय नागरिक संरक्षण संहिता, भारतीय पुरावा कायदा 1872, भारतीय साक्ष्य अधिनियम. पोलिसांच्या जबाबदाऱ्या वाढल्या. नव्या कायद्याअंतर्गत पोलिसांवरील जबाबदाऱ्याही वाढल्या जाणार आहेत. प्रत्येक राज्य सरकारला आता जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्थानकात एका अशा पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती करायची आहे, ज्यावर व्यक्तीच्या अटकेसंदर्भातील माहिती ठेवण्याची जबाबदारी असेल.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.